नमस्कार, आपण शिकणार आहोत 24चा पाढा. चला तर मग शिकूया. 24 एके 24, 24 दुने 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पंचे 120, 24 सके 144, 24 साते 168, 24 आठे 192, 24 नव्वे 216, 24 दहा 240. 24 एके 24, 24 दुने 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पंचे 120, 24 सके 144, 24 साते 168, 24 आठे 192, 24 नव्वे 216, 24 दहा 240.